VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
खामगाव MIDCमधील अथर्व ॲग्रोटेक कंपनीला भीषण आग. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील MIDC Atharva Agrotech private limited या कंपनीला पहाटे अचानक आग लागली. कंपनीमध्ये सरकी असल्यामुळे आगीने मोठे रुद्ररूप धारण केले होते. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचले होते. आग मोठी असल्याने नांदुरा, शेगाव, बुलढाणा येथील अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समजते आहे. मागील 15 दिवसात ही दुसरी आग आहे. खामगावचे अग्निशामक दलाच्या दोनच गाड्या आहेत व त्याही काही वेळा नादुरुस्त असल्यामुळे आगीने रौद्ररूप धारण करून मोठे नुकसान होते. याबाबत गेल्या 15 वर्षांपासून बुलढाणा जिल्हा ऑइल मिल असोसिएशनच्या वतीने अग्निशामक दलाची मागणी केली आहे. मात्र याकडे सतत दुर्लक्ष करण्यात येत आहे. VIS 24 ताससाठी बुलढाणा प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
सांगा, आज आग लागली, काय सांगा?
मागील 8 दिवसापहिले जगदंबा ॲग्रोत आग लागली होती. आज अथर्व ॲग्रोटेकमध्ये आग लागली आणि या आगीचं प्रमाण खूप रुद्ररूप लवकरच धारण करते. यासाठी फायर ब्रिगेडची गाडी MIDC ऑफिसनं ठेवायला हवी. MIDC office हा सर्व प्रकारचा टॅक्स उद्योजकाकडून घेत असतो आणि सुविधा मात्र काळी मात्र देत नाही. आज MIDCमध्ये जर गाडी फायरची असली तर 2 मिनटात, 5 मिनटात तिथे येऊन तिच्यावर काही ना काही जे मोठी हानी होणार आहे त्यावर कुठंतरी ब्रेक लागेल. त्यामुळे याकडे MIDC office आणि सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे.
याबाबत तुम्ही मागणी केलेली आहे का?
मागणी केलेली आहे मागील 15 वर्षापासून, पण कुठल्याच प्रकारचे त्याच्यावर इम्प्लिमेंट झालेलं नाही आहे.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.